Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi व महायुतींचे मित्रपक्ष महायुतींचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापरावजी जाधव. भव्य रॅली आणि जाहीर सभा दिनांक 2 एप्रिल रोजी मंगळवार, वेळ सकाळी 11 वाजता. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण सर्वांनी हजारोंच्या संख्येने हजर राहावे ही विनंती. स्थळ जिल्हा परिषद मुलांची शाळा, जिल्हा न्यायालयाजवळ, बुलढाणा. विनीत Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi Congress, Republican Party of India Athawale गट, पिरिया कवाडे गट, रयत क्रांती रासप व मित्रपक्ष महायुती, बुलढाणा जिल्हा. निशाणी धनुष्यबाण.